शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी एका कंपनीत इंटरव्ह्यूसाठी गेलेली असते, मात्र तिला तिथे नोकरी भेटत नाही आणि त्यामुळे ती नाराज होऊन तेथून जाण्यासाठी निघते. तिला खूप तहानही लागलेली असते आणि त्याचवेळी तिचं लक्ष रस्त्यावर असणाऱ्या एका पानपोईकडे जातं. तिथे पाणी प्यावं की नाही असा तिला प्रश्न पडतो, पण दुसरा कोणताही इलाज नसल्याने ती तिथेच पाणी पिते आणि मग तेथून जाण्यासाठी निघते. मात्र त्याचवेळी तिला बाबांचा फोन येतो आणि त्यामुळे भूमी लगेच आवाज बदलून ती किती खुश आहे ते माधवरावांना सांगत असते. माधवराव तिची, आकाशची, त्यांच्या कामाची चौकशी करत असतात. भूमी त्यांना सांगत असते की आमचं सगळं काम व्यवस्थित सुरू आहे. कंपनीतर्फे आम्हाला एक कुक देखील दिला आहे. तो सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं काही गरम गरम जेवायला वाढतो. आकाशही आता इथे रमला आहे. रोज नवीन नवीन तो गोष्टी शिकत असतो आणि ते सगळं ऐकून माधवरावांना देखील आनंद होतो. आणि त्याचवेळी दुसरीकडे काही गोणी गोडाऊनमध्ये ठेवण्याचं काम सुरू असतं. काही कामगार गोणी गोडाऊनमध्ये ठेवतात आणि त्यांच्या कामाचे पैसे घेण्यासाठी तेथील मुकादमाकडे जातात. मात्र तो मुकादम त्यांना कमी पैसे देतो आणि याच गोष्टीमुळे त्या कामगारांचा आणि त्यांचा वाद सुरू होतो. आणि तो आवाज ऐकून भूमीचं तिकडे लक्ष जातं. ती काय झालं आहे ते बघण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचवेळी तिला त्या ठिकाणी आकाश असल्याचा भास होतो आणि त्यामुळे तिला धक्काच बसतो. मात्र तिला त्या व्यक्तीचा चेहरा व्यवस्थितपणे दिसत नाही, त्यामुळे ती थोडीशी पुढे जाते आणि तर तो दुसरा तिसरा कोणीही नसून आकाशच असतो. आणि आकाशला ते काम करताना बघून भूमीला मोठा धक्का बसतो. आकाश त्या कामगारांच्या सोबतच त्या गोणी पाठीवर घेऊन गोडाऊनमध्ये ठेवण्याचं काम करत असतो. त्याला ती गोण झेपतही नाही, मात्र तरीही तो ते काम करत असतो आणि ते बघून भूमीला खूप वाईट वाटतं. तिला आठवतं की आपण सकाळीच रडत आकाशला सांगत होतो की पैसे संपले आहेत, काही करून पैसे कमवायला हवेत, जगायला पैसे तर लागतीलच ना. आणि त्यानंतर तिला त्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे रागिनी नाश्ता करत असताना एक फाईल बघत असते, मात्र अचानक ती ती फाईल फाडून टाकते आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. अभिजित रागिणीला विचारतो की अगं आई, हे काय केलं तू? आणि त्यावर रागिणी म्हणते की ती फाईल काही कामाची नव्हती, त्यामध्ये खूप घोळ होते. आणि त्यामुळे अभिजित विचारतो की नक्की काय घोळ होते त्यात? आणि त्यावर रागिणी सांगते कारण त्या फाईलमध्ये सायनिंग ऑथॉरिटी म्हणून माझ्यासोबत तुझंही नाव लिहिलं होतं. आणि ते ऐकून अभिजितला धक्काच बसतो. तो घाबरून पौर्णिमाकडे बघतो. तर पौर्णिमा मनाशी म्हणत असते की बोला अभिजित, हीच योग्य वेळ आहे. मात्र अभिजित घाबरून काही बोलत नाही. तर रागिणी नाटक करत म्हणत असते की अभि, ही चूकच होती ना, तू तर त्यांना तुझं नाव ॲड करायला सांगितलं नव्हतं ना. आणि त्यावर अभि घाबरून खाली मान घालतो. तर रागिणी म्हणत असते की खरं आहे ना अभिजित, कारण मला माहिती आहे तुझ्याकडून अशी चूक होणार नाही, कारण सही करण्याची ऑथॉरिटी फक्त माझ्याकडे आहे, इतर कोणाकडेही नाही.
आणि त्यामुळे अभिजित घाबरून म्हणतो, हो आई, ते चुकून झालं होतं. तर रागिनी म्हणते, ठीक आहे, यापुढे लक्षात ठेव, जे कोणी आपले पेपर्स बनवतात त्यांना सांग की परत अशी चूक होता कामा नये. आणि त्यावर अभिजित खाली मान घालून हो म्हणतो. तर इकडे पौर्णिमा खूप चिडलेली असते. ती मनाशी म्हणत असते की जेव्हा बोलायचं असतं तेव्हा तर हा माणूस काही बोलत नाही आणि मग नंतर आवाज चढवून काय उपयोग आहे, या माणसाचा ना काहीच होऊ शकत नाही. रागिनी मात्र हसतच तिच्याकडे बघत असते. तर दुसरीकडे आकाश त्याचं काम करत असतो, तर इकडे ते कामगार त्या मुकादमासोबत वाद घालत असतात. ते म्हणत असतात की आमच्या कामाचे जास्त पैसे होतात, मात्र तुम्ही आमचे पैसे खाल्ले, आम्हाला कमी पैसे दिले आणि याच गोष्टीवरून त्यांची मारामारी देखील सुरू होते. परंतु आकाश मध्ये पडतो आणि त्यांना थांबवतो. तो त्या लोकांना थांबवत म्हणत असतो की तुम्ही प्लीज मारामारी करू नका, मारामारी करणं चांगलं नसतं. पण तो मुकादम त्याला म्हणतो की तू कशाला मध्ये पडतोस रे. तर ते कामगार देखील आकाशला म्हणत असतात की तू मध्ये पडू नको, तुला काय कळतं. आणि ते आकाशला धक्का देऊन बाजूला ढकलून देतात. आणि हे बघून भूमीला वाईट वाटतं. तर ते लोक पुन्हा मारामारी करायला सुरुवात करतात, पण आकाश पुन्हा त्यांच्यामध्ये पडतो. मात्र यावेळी ते लोक त्याला जोरात ढकलून देतात आणि त्यामुळे आकाश खाली जमिनीवर जाऊन पडतो. त्याच्या हाताला पायाला खरचटतं सुद्धा, मात्र तरीही तो घाबरत नाही. आणि त्यानंतर तो तिथे जवळच असणारी एक वीट उचलतो आणि त्या लोकांवर उगारत मोठ्याने ओरडतो आणि त्यामुळे ते लोक खूप घाबरतात आणि गप्प होऊन बाजूला उभे राहतात. तर इकडे भूमीला देखील धक्काच बसलेला असतो. आकाश नक्की काय करतोय हे तिलाही कळत नाही. तर दुसरीकडे अक्काला आकाश कुठेही दिसत नाही, त्यामुळे ती काळजीत पडते. ती सगळ्या चाळीमध्ये आकाशला आवाज देत त्याचा शोध घेत असते, पण तिला आकाश सापडत नाही. त्यानंतर ती खेळणाऱ्या लहान मुलांना आकाशबद्दल विचारते, तर ते सांगतात आकाश आमच्यासोबतच खेळत होता, पण त्यानंतर तो अचानक कुठे गेला काय माहीत. आणि त्यामुळे अक्का काळजीत पडते. त्याचवेळी दुष्यंत त्या ठिकाणी येतो. तो अक्कांना विचारतो की काय झालं अक्का, काय हवंय तुम्हाला? मात्र अक्का म्हणतात की तुला काय करायचंय रे, तुझा या सगळ्याशी काही संबंध नाही. आणि मग त्यानंतर त्या चाळीतल्या बायकांना आकाशबद्दल विचारतात, पण कोणालाही काही माहिती नसते, त्यामुळे त्या तेथून निघून जातात. दुष्यंत मात्र आकाश नक्की कुठे गेला असेल याचा विचार करत तिथेच थांबतो. तर दुसरीकडे ते कामगार आकाशला सांगत असतात की तुझ्या हातातील वीट खाली टाक. मात्र आकाश ओरडून म्हणतो की नाही, आणि तो त्यांच्यावरती वीट उगारून उभा राहतो. त्यामुळे ते सर्वजण घाबरतात आणि त्यानंतर आकाश ती वीट भिंतीवर मारतो आणि त्यानंतर त्या विटेचाच एक तुकडा घेऊन भिंतीवर हिशोब लिहायला सुरुवात करतो. प्रत्येक माणसाला दिवसाचे आणि आठवड्याचे किती पैसे मिळायला हवेत हे तो अगदी बरोबर त्या भिंतीवर लिहितो आणि व्यवस्थितपणे हिशोब करतो.
आणि तो हिशोब त्या मुकादमाला आणि तेथील कामगारांना देखील व्यवस्थितपणे समजावून सांगतो आणि त्यामुळे त्या मुकादमाच्या लक्षात त्याची चूक येते. तो त्या कामगारांची माफी मागत म्हणतो की मला माफ करा, मी तुम्हाला कमी पैसे दिले, आत्ता मला माझी चूक लक्षात आली. आणि ते ऐकून ते कामगार खूपच खुश होतात आणि आकाशचं कौतुक करत म्हणतात की खरंच किती हुशार मुलगा आहे ना हा. तर इकडे भूमीला देखील खूप आनंद झालेला असतो आणि मग त्यानंतर तो मुकादम आकाशला देखील त्याचे बाराशे रुपये देतो, त्या कामगारांनाही त्यांचे पैसे देतो. ते सर्वजण खूप खुश होतात आणि आकाशला उचलून घेत डान्स करतात आणि त्याचवेळी आकाशचं लक्ष भूमीकडे जातं. तो खूप घाबरतो आणि पळतच तिच्याकडे जातो. तर आकाशची अवस्था बघून भूमी त्याच्याकडे बघतच असते आणि त्यानंतर ती आकाशचा हात पकडते आणि त्याला घेऊन घरी जाण्यासाठी निघते. आकाश तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो पण भूमी एकही शब्द बोलत नाही. ती खूप चिडलेली असते आणि त्यानंतर ते दोघेजण चाळीत जातात. तिथे आकाशला बघून अक्काला खूप आनंद होतो. ती आकाशला विचारते की अचानक कुठे गेला होतास रे तू, मी किती शोधलं तुला. आणि मग त्यानंतर ती आकाशला सांगते की यापुढे मला सोडून असं बाहेर जायचं नाही. त्यावर आकाश हो म्हणतो. तर भूमी रागातच रूममध्ये निघून जाते. तर हा सगळा प्रकार तो दुष्यंत देखील बघत असतो. तर दुसरीकडे रागिनी त्या इनामदार कंपनीच्या मालकासोबत फोनवर बोलत असते. ते मुंबईमध्ये आलेले असतात आणि उद्याच प्रेझेंटेशन बघायचं ठरवतात. रागिनी ही गोष्ट राजा काकांना आणि अभिजितला सांगते. ते दोघेही खुश होतात. तर कंपनीला कोट्यावधींचा फायदा होणार हे ऐकून तर पौर्णिमाचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती रागिनीला म्हणते की हे डील झाल्यानंतर आपण पार्टी करूयात. मात्र त्यामुळे रागिनी तिच्यावर चिडते. ती अभिजित आणि पौर्णिमाला सांगते की पार्टी वगैरे सगळं बाजूला राहू द्या आणि त्या आकाश आणि भूमीचा शोध घ्या. उद्या दोन नारळ फुटायला हवेत, एक डील भेटल्याचा आणि दुसरा प्रॉपर्टीच्या पेपर्सवर आकाशच्या सह्या झाल्याचा. आणि त्यावर अभिजितही हो म्हणतो. तर दुसरीकडे भूमी खूप रडत असते. त्याचवेळी दुष्यंत तिथे जातो. तो भूमीला नक्की काय झालं आहे ते विचारतो. तर भूमी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते की आकाशला बघून मला खरंच खूप त्रास झाला, खूप अपराधी वाटत आहे. आणि त्यावर दुष्यंत तिला धीर देण्यासाठी तिच्या खांद्यावर हात ठेवायला जातो, पण त्याचवेळी अक्का आणि आकाश तिथे येतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीचा राग घालवण्यासाठी आकाश चाळीतल्या लहान मुलांना तिच्याकडे पाठवतो आणि तिच्या गालावर किस करायला सांगतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.